हॅलो, तर आज आहे आमच्याकडे सोळा सोमवारच्या व्रताचं उद्यापन, जे माझ्या ताईने केलं आहे. तर अशी पूजेची मांडणी झालेली आहे.
शांती औषधया शांती वनस्पती शांती विश्वदेवा शांती ब्रह्म सर्व शांती सर्व शांती.
मी माझ्या सात दिवस असंच केलं. मला मला कन्याप्रमाणे काय कारण आहे मी संपूर्ण हे.
नमः. ॐ जलये स्वाहा इदं जलये इदं नमः. ॐ प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये इदं नमः. ॐ अग्नये स्वाहा इदं अग्नये इदं नमः. आणि देवता मा भवानी देवता नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्या.
आणि इथेही सुरू आहे नैवेद्याची तयारी. या माझ्या वहिनी ज्या खूप छान भजे बनवत आहे आणि खूप टेस्टी आलू भजे त्यांनी बनवलेले आहेत. यानंतर हा प्रसाद जो त्यांनी बनवायला लावलेला होता आणि यात माझ्या काकू यांनी खूप छान पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, खूप टेस्टी बनवतात या. आज हा आहे नैवेद्य जो सगळ्यांना देणार.